ते मी करतो.
तात्या, आता आमचा संयम तुटायला लागलाय, आम्ही येतो.
थांब पोरा, अरे आम्ही हे समज करतोय ते तुला वाचवण्यासाठीच करतोय ना.
खोटय, मला वाचवत नाहीये तुम्ही. तुम्ही तुमची प्रतिष्ठा वाचवताय, तुम्ही तुमची सत्ता वाचवताय. पण आता मला वजा करा या सर्वातनं, तुमच्या सत्तेच्या राजकारणातनं आणि तुमच्या घराण्याच्या प्रतिष्ठेतनं. माधवराव, हे पारंपरिक राजकारण बंद करा आता. तात्या, तुम्हाला त्या मुलीच्या जातीची भीती वाटते ना? कुठल्या जातीची असेल, आपल्या घराण्याची अब्रू जाईल वगैरे. वा, तो दलित भूषण पुरस्कार परत करा. कीव वाटते हो मला तुमची दया येते खूप. शांत राहा, हं? शांत राहा. या मुरलीत राधेसाठी व्याकुळ झालेला श्रीकृष्ण पाहिलात तुम्ही, पण त्याच्यातल्या चक्रपाणीला आवाहन देऊ नका. मी सगळं काही शांतपणानं बघतो याचा अर्थ मी दुबळा आहे, भाबडा आहे असं समजू नका. या मुरलीची धून तुमच्या कानापर्यंत जात नसेल, पण सुदर्शनाची घरघर मात्र तुमच्या गळ्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. आत्ता सावध व्हा, नाहीतर तुमच्या पदप्रतिष्ठेसह तुम्हा साऱ्यांना यमुनेच्या डोहात बुडवीन. कळलं का माधवराव? असं बघताय काय माधवराव? तात्यांच्या जीवावर बोलत नाहीये मी. आता मी एकटा आहे, पण मी कोण आहे हे मला नक्की माहिती आहे. हं.